नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 11वी प्रवेश घेऊ इच्छित असलेल्या सर्व विद्यार्थी मित्र तसेच त्यांचे पालक बंधू भगिनी, आपणास एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून आलेली आहे. 11वीमध्ये प्रवेश घेण्यासाठी जी पहिली राऊंड पात्रता फेरी होणार होती आणि त्याच्या संबंधीची ऑनलाईन नोंदणी व फॉर्म भरणे दिनांक 21पासून चालू होणार होते, परंतु काही कारणास्तव ती 22 तारखेपर्यंत पुढे लांबवण्यात आली आणि 22 तारखेलासुद्धा अशा पद्धतीचे नवीन वेळापत्रक आलेले आहे की आता ती 11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ही 26 मे 2025पासून सकाळी 11 वाजल्यापासून अधिकृतपणे वेबसाईट चालू होईल. त्या वेबसाईटवरती आपण 10वीची TC, 10वीचा मार्क्स, तुमचे कास्ट प्रमाणपत्र आणि त्याचबरोबर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, आधार कार्ड आणि एक फोटो या संबंधित संपूर्ण माहिती आपल्या जवळ ठेवून संबंधित प्रवेश फॉर्म हा आपल्या मोबाईलवरती भरा अथवा आपल्या घरी असलेल्या कम्प्युटर, लॅपटॉपवरती भरू शकता किंवा आजूबाजूच्या सेतू सुविधावरून भरू शकता किंवा त्याचबरोबर आपल्याला ज्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्या कॉलेजमध्ये प्रवेश जिथं घ्यायचा आहे त्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला तशा प्रकारची फॅसिलिटी फॉर्म भरण्याची उपलब्ध करून देण्यात येत आहे. आपण आपल्या ज्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे त्या कॉलेजला आपण पसंतीक्रम क्रमांक 1चा द्या. कमीत कमी 10 कॉलेज तुम्ही पसंतीक्रम देऊ शकता. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाकडून म्हणजेच स्टेट बोर्ड पुणे यांच्याकडनं एक अधिकृतपणे व्हॉट्सॲपचं चॅनल चालू करण्यात आले, त्याचेसुद्धा लिंक मी या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहे. आपण ती लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समधून क्लिक करा आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. त्याचबरोबर ऑनलाईनसुद्धा फॉर्म भरत असताना काळजीपूर्वक फॉर्म भरा आणि आपल्याला जे कॉलेजला शिकायचं आहे त्या कॉलेजला प्रवेश घ्या.